शेतकरी मित्रांनो नमस्कार. Bakal Agro Pattern YouTube चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचे अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण तुरीच्या प्लॉटमध्ये आहोत आणि आज आपण तूर पिकामध्ये येणारा जो काही मर रोग आहे म्हणजे फिझोरियम विल्ट याच्या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, फिझोरियम विल्ट तूर पिकामध्ये येणारा हा जो काही बुरशीजन्य रोग आहे तर हा तुरीमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये बऱ्याचदा हा आपल्याला जाणवत नाही, म्हणजे त्याची लक्षणं जी तर ती सुरुवातीच्या काळामध्ये तुरीच्या पिकामध्ये दिसत नाही. त्यामुळे बहुतांश शेतकरी या गोष्टीकडे कानाडोळा करतात आणि त्याच्यावरती त्याचं नियंत्रण करण्यासाठी मग सुरुवातीच्या काळात उपाययोजना वगैरे तिथं करत नाही. पण ज्यावेळेस शेतकरी मित्रांनो तूर पिकामध्ये या फिझोरियम विल्टची लागण होते, म्हणजे या बुरशीची ज्यावेळेस लागण होते त्यावेळेस ही बुरशी सहसा लवकर कंट्रोल होत नाही शेतकरी मित्रांनो. त्यामुळे बऱ्याचदा तूर पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तिथं नुकसान होऊ शकतं. फिझोरियम विल्टमुळे तूर पिकामध्ये वीस टक्के, कधी कधी तीस टक्के, कधी चाळीस तर कधी पन्नास टक्क्यापर्यंत नुकसान झाल्याचं आपण पाहिलंय. बऱ्याच शेतकऱ्यांचे प्लॉटचे प्लॉट वाळल्याचं आपण बघितलंय आणि ते शेतकरी मित्रांनो या बुरशीमुळे होतं. म्हणजे जो काही फिझोरियम विल्ट नावाची जी काही बुरशी आहे तर या बुरशीची ज्यावेळेस लागण होते त्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये तुरीची झाडं वाळायला तिथं सुरुवात होते आणि मग त्यावेळेस आपण जर उपाययोजना केल्या तर त्या उपाययोजनांचा तिथं फारसा फायदा होत नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळात आपल्या तुरीच्या प्लॉटमध्ये फिझोरियम विल्ट हा आहे किंवा नाही याचा विचार करत बसण्यापेक्षा भविष्यामध्ये तो येऊ नये, त्याची लागण तुरीच्या पिकामध्ये होऊ नये, त्याच्यासाठी सुरुवातीला जर आपण काही उपाययोजना त्याच्या नियंत्रणासाठी करून घेतल्या तर एकंदरीत त्याचा चांगला फायदा होईल. भविष्यामध्ये हा विल्ट तुमच्या तुरीच्या पिकामध्ये येणार नाही आणि होणारं नुकसान त्या ठिकाणी आपल्याला टाळता येईल. तर शेतकरी मित्रांनो, फिझोरियम विल्टमुळे नेमकी काय होतं, कशा पद्धतीनं झाडं वाळतात मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो आणि त्याच्या नियंत्रणासाठी आपण नेमकी काय उपाययोजना करायला पाहिजे त्याची माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिल्यांदाच तुम्ही आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, तूर पिकामध्ये मर रोगाची लागण झाल्यास म्हणजे फिझोरियम विल्टची लागण झाल्यास कशा पद्धतीनं तुरीची झाडं ही वाळली जातात या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आपल्या पूर्ण प्लॉटमध्ये एक दोन तीन झाडं अशा पद्धतीनं वाळत आहे शेतकरी मित्रांनो. आपण ऑलरेडीच याच्या म्हणजे मर रोगाच्या नियंत्रणासाठी ड्रिंचिंग केलेली आहे, तरी पण दोन तीन ठिकाणी झाडं वाळल्याचं मला इथं आढळून आलं आहे. शेतकरी मित्रांनो, आता हे जे झाड आहे तर पूर्णपणे वाळलं आहे. आता याच्या बुडापाशी आपण जाऊन जर बघितलं तर कशा पद्धतीनं बुरशीचा त्याच्यावर अटॅक झालेला आहे शेतकरी मित्रांनो बघू शकता. आता जमिनीलगत हे जे काही तुरीचं खोड आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. शेतकरी मित्रांनो, पूर्ण जी साल आहे तर ही निर्जीव झालेली आहे, म्हणजे बुरशीनं जी तर साल पूर्ण खाऊन घेतलेली आहे.
निर्जीव झालेली आहे. या ठिकाणी जर तुम्ही उकरून बघितलं, याच्यामध्ये साल बघितली, ही ही बघा शेतकरी मित्रांनो, हे सालीचे असे या ठिकाणी निर्जीव साल या ठिकाणी झालेली आहे आणि हा मर रोग आहे शेतकरी मित्रांनो. याच्यामुळं काय होतं, आता ही साल बुरशीनं खाऊन घेतल्यामुळं शेतकरी मित्रांनो या झाडाचा जो काही जमिनीशी कॉन्टॅक्ट आहे, म्हणजे याला जमिनीतून जे काही अन्नद्रव्य उचलायचं आहे तर त्याच्यासाठी ही साल अत्यंत महत्त्वाची असते आणि ही सालच बुरशीनं खाऊन घेतल्यामुळे शेतकरी मित्रांनो याला साल राहिलीच नाही. तुम्ही कोणत्या बाजून बघितलं तर या ठिकाणी बघू शकता, याचा जमिनीशी पाणी अन्नद्रव्य उचलण्याचा पूर्ण कॉन्टॅक्ट याचा बंद झालेला आहे. परिणामी हे झाड शेतकरी मित्रांनो आता वाळून गेलेलं आहे. तर अशा पद्धतीनं तुरीच्या पिकामध्ये फ्युझोरियम विल्टची लागण झाल्यास आपण नेमकी काय उपाययोजना करायला पाहिजे? शेतकरी मित्रांनो, तूर पिकामध्ये अशा पद्धतीनं मर रोगाची लक्षणं दिसायला लागल्यास लवकरात लवकर आपल्याला तिथं एका बुरशीनाशकाची आळवणी करून घ्यायची आहे. तर आळवणीमध्ये बुरशीनाशकं मी तुम्हाला दोन प्रकारची सांगतो शेतकरी मित्रांनो, त्याच्यापैकी कोणतंही एक बुरशीनाशक घेऊन तुम्हाला लवकरात लवकर अशा वेळेस तिथं तुरीच्या खोडाजवळ ड्रिंचिंग करायची आहे. तर बुरशीनाशकामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही कॉपर ऑक्सिक्लोराईड म्हणजे ब्लू कॉपर या बुरशीनाशकाचा दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्राम तिथं वापर करायचा आहे. आणि त्याच्यासोबत जर जमिनीमध्ये हुमणी अळीचा प्रादुर्भाव असेल, उकरून बघा शेतकरी मित्रांनो, ज्या ठिकाणी झाड वाळलेलं आहे त्या ठिकाणी खाली उकरून बघा, जर हुमणी अळी दिसत असेल तर हमला पाचशे पन्नास तुम्हाला ब्लू कॉपरसोबत घ्यायचं आहे पाचशे एम एल, दोन्ही एकत्र करून दोनशे लिटर पाण्यातून शेतकरी मित्रांनो तुम्हाला तुरीच्या खोडाजवळ त्याची ड्रिंचिंग करायची आहे. एका झाडाला जवळपास एक ग्लास पाणी पडेल अशा पद्धतीनं तुम्हाला तिथं ड्रिंचिंग करायची आहे. आता ब्लू कॉपर म्हणजे कॉपर ऑक्सिक्लोराईड हे बुरशीनाशक तुम्हाला नाही मिळालं तर त्याला पर्याय म्हणून तुम्ही रोको बुरशीनाशकाचा तिथं वापर करायचा आहे, म्हणजे थिओफेनेट मिथाईल पाचशे ग्राम त्या बुरशीनाशकाचा तुम्हाला तिथं वापर करता येतो. हमला पाचशे पन्नास कंपल्सरी घ्यायचं आहे, म्हणजे दोन्हीपैकी एक बुरशीनाशक आणि हमला पाचशे पन्नास. अशा वेळेस तुम्हाला तिथं दोनशे लिटर पाण्यातून लवकरात लवकर ड्रिंचिंग करून घ्यायची आहे तुरीच्या पिकाला. खोडाजवळ ड्रिंचिंग करा शेतकरी मित्रांनो. ड्रीप असेल तर ड्रीपद्वारे तुम्ही सोडू शकता, ड्रीप नसेल तर जो काही स्प्रे पंप आहे आपला चार्जिंगचा त्याच्याद्वारे तुम्हाला तुरीच्या पिकाच्या जे काही खोड आहे तर खोडाजवळ ती दाळवणी करायची आहे. सांगितल्याप्रमाणे किमान शंभर एम एलपर्यंत पाणी एका झाडाला पडलं पाहिजे अशा पद्धतीनं तिथं ड्रिंचिंग करायची आहे, जेणेकरून हा रोग जास्तीत जास्त तिथं वाढणार नाही आणि होणारं जे काही नुकसान आहे तर ते तुमचं जास्तीचं होणार नाही, त्याला आपल्याला काही प्रमाणामध्ये तिथं कंट्रोल करता येईल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.